राष्ट्रीय शेअर बाजार आणि आयआयएम कोझिकोडे यांच्या वतीनं मुंबईमध्ये आज सूक्ष्म अर्थशास्त्र, बँकिंग आणि फायनान्स या विषयावरील दुसरी वार्षिक परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी भारतीय अर्थव्यवस्था, आर्थिक वाढ, शाश्वत आणि सर्वसमावेशक विकास अशा विविध विषयांवर मान्यवरांनी संवाद साधला. शाश्वत आणि सर्वसमावेशक विकास साधण्यासाठी नवकल्पना आणि अनुकूलता वाढवणं आवश्यक असल्याचं यावेळी राष्ट्रीय शेअर बाजाराचे अधिकारी श्रीराम कृष्णन यांनी सांगितलं. तर उद्योगांना चालना देणारे, आर्थिक भवितव्याला आकार देणारे पर्याय निर्माण करणं हे आपलं ध्येय असल्याचंही त्यांनी सांगितलं. नव्यानं आकार घेणारं अर्थविश्व आणि त्याप्रमाणे व्यवसायांमध्ये होणारे बदल याचा आढावा आयआयएम कोझिकोडे या संस्थेचे संचालक देबाशिष चॅटर्जी यांनी आपल्या भाषणातून सादर केला.